नमस्कार मित्रांनो, आज आपण मराठी टेलिव्हिजन विश्वातील एक मोठी बातमी घेऊन आलो आहोत. स्टार प्रवाह वाहिनीवरील सुपरहिट मालिका थोडं तुझं आणि थोडं माझं लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. असं तब्बल चौदा महिने प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवल्यानंतर ही मालिका आता बंद होणार असल्याची माहिती काही फॅन पेजवरून आली आहे. ही मालिका गेल्या वर्षी सतरा जून दोन हजार चोवीस रोजी प्रेक्षकांच्या भेटीला आली होती आणि अवघ्या काही दिवसातच या शोने प्रेक्षकांची मने जिंकली. विशेष म्हणजे या मालिकेद्वारे लोकप्रिय अभिनेत्री शिवानी सुर्वे हिने अनेक वर्षांनी छोट्या पडद्यावर दमदार पुनरागमन केलं होतं. त्यामुळे मालिकेची चर्चा सर्वत्र रंगली होती. मात्र मिळालेल्या माहितीनुसार या मालिकेचा शेवटचा शूटिंग दिवस पंचवीस ऑगस्ट असणार आहे. तरीसुद्धा या मालिकेबाबत स्टार प्रवाह वाहिनीने अजूनही कोणतीही अधिकृत विधानं केली नाहीत. तर आता प्रेक्षकांच्या मनात एकच प्रश्न, इतक्या लोकप्रिय मालिकेचा अचानक एंड होतोय याचं खरं कारण लवकरच समोर येईल. तर मित्रांनो, तुम्हाला ही मालिका किती आवडली आणि तुमचा आवडता कलाकार कोण आहे कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच अपडेटसाठी आमच्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.